गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर सकाळची वेळ आहे, टायमिंग झालेला होता जवळपास 6:15 वाजलेले आहेत आणि इथे मी राजवीरचा टिफिन वगैरे तयार करत आहे. सध्याला थंडीचा जोर जो आहे ना खूप वाढलेला आहे, प्रत्येक भागामध्ये खूप थंडी आहे. गावाकडे तर सध्याला खूप जास्त थंडीचा कडाका पडतो, शहर ठिकाणी पण भरपूर थंडी आहे. तर त्यामुळे ना आज मी स्वेटर वगैरे घातले, कारण ना खिडक्या वगैरे जरी बंद असल्या ना तरी आपला घर जे आहे किंवा घरातील फरशी असो, तो जो एरिया आहे ना खूप थंड पडतो आणि खूप थंडावा त्यामुळे जाणवतो, थंडी पण जाणवते. तर त्यामुळे ना स्वेटर वगैरे घातलेला आहे मी आज सकाळी सकाळी. तर त्या अगोदर मी वॉकिंग पण करून आलेली होते आणि राजवीरला टिफिन्समध्ये आज मी देणार आहे सँडविच, कारण त्याने सांगितलेलं आदल्या दिवशी की त्याला सँडविच घेऊन जायचं आहे. तर मग सँडविच बनवलेलं आहे. त्यानंतर नाश्त्यामध्ये त्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे आणि दूध दिलं. तोपर्यंत सँडविच पण थंड झालेलं होतं. तर बस त्याला कट करून आता टिफिनमध्ये पॅक केलं आहे. सोबतच आज त्याला फ्रूट्स नको होते म्हणून मग मी त्याऐवजी चकली दिलेली आहे. तर त्याचा टिफिन वगैरे सर्व काही तयार केलं. त्यानंतर तो गेलेला आहे स्कूलमध्ये आणि मीही माझं घरातील बाकीचं सर्व काम वगैरे आवरून घेतलं आणि आंघोळ वगैरे सर्व काही आवरून इथे छान अशी देवपूजा वगैरे केलेली आहे. सुरुवातीला मी सांगायला विसरले, हा जो व्हिडिओ आहे ना तर तो होता गुरुवारच्या दिवशीचा. तर गुरुवारची देवपूजा, उंबऱ्याचं लेपन वगैरे आणि घरामध्ये केलेली छान अशी धूप तुमच्यासोबत मी इथे शेअर केलेला आहे. पूजा वगैरे सर्व काही झालं होतं. तर मग ह्यांनी ना घरामध्ये धूप केलेली आहे. तर आता धूप केल्यामुळे घरातील वातावरण छान आणि प्रसन्न होतं, जे की मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केले. तर इथे उंबऱ्यावरती छान असं हळदीचं लेपन केलं होतं आणि स्वस्तिक पण काढले आणि दिवा पण लावून घेतला आहे, छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे. तर छान अशी देवपूजा आणि घरातील प्रसन्न वातावरण वगैरे सर्व काही माझं इथं आवरलेलं आहे.
तर आदल्या दिवशी घरी येताना हे खूप सारे फ्रूट्स वगैरे घेऊन आले होते, पण उशिरा आणल्यामुळे ना मी काय ते स्वच्छ धुतले वगैरे नव्हते आणि असं पण रात्री काय कुणाला फळं खायची नव्हती, त्यामुळे तशीच ती पिशवीत ठेवलेली होती. तर म्हटलं आता सर्व फळं जी आहेत ना स्वच्छ धुवून काढावी, जेणेकरून ना माऊ काय करते, तिला खायची इच्छा झाली ना का लगेच घेऊन खायला बसते, विचारत वगैरे नाही. त्यामुळे ना शक्यतो सर्व फळे वगैरे मी धुवूनच ठेवते. केळी वगैरे नाही धुत बरं का, पण आज म्हटलं चला सर्वच आता ॲपल धुवायला घेतलेले आहे, तर बाकीचे पण फळं धुवून वगैरे ठेवते. त्यासाठी ना सर्व फळं धुतलेत. तर आज ऑरेंज आणलेले आहेत, ॲपल आहेत, बनाना आणि डाळिंब आणलेलं आहे. तर सगळी फळं वगैरे स्वच्छ धुवून ठेवून दिली आणि त्यानंतर आता बाकीचं घरातील कपडे वगैरे हे जे काही काम होतं ते आवरलं आणि आता करत आहे दुपारच्या जेवणाची तयारी. तर 10, 10:15च्या टायमाला मी दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागते, कारण त्यानंतर माऊला पण घ्यायला जायचं असतं ट्युशनमध्ये आणि तिला घेऊन आल्यानंतर मग चपाती वगैरे बनवते गरम गरम. तर आता मटरचा सीझन आहे, तर म्हटलं चला आलू मटरची भाजी बनवावी. तर मी छान अशी फोडणी वगैरे करून घेतली होती आणि त्यामध्ये वाटाणा छान असा शिजवून घेतलेला आहे मसाले वगैरे टाकून. बटाटा ऑलरेडी माझ्याकडे उकडलेला होता, राजवीरला सँडविच वगैरे बनवलं तेव्हा, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही म्हणून अगोदर मी वाटाणा शिजवून घेतला आणि त्यानंतर जो उकडलेला बटाटा होता ना तो बारीक फोडींमध्ये कापला आणि भाजीमध्ये ॲड केलेला आहे. आता सर्व छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर थोडंसं कोमट पाणी घालायचं. मसाले वगैरे सर्व काही मी ऑलरेडी ॲड केलेले आहेत, तर जास्त काही डिटेलमध्ये आज नाही भाजी शेअर केली. तर बस आता गरम पाणी वगैरे टाकलं का थोडीशी वरतून कोथिंबीर आणि बटाटा वाटाणाची भाजी किंवा आलू मटरची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि अशी भाजी वगैरे बनवली की मुलांना मग पुरीची खूप आठवण होते, तर मग दुपारच्या वेळेत त्यांच्यासाठी ना गरम गरम पुरी पण मी बनवलेली आहे. तर आता इथे मी सर्व कडधान्य जी आहेत ना तर ती भिजायला ठेवत आहे. खूप सारी कडधान्य उन्हाळ्याच्या वेळेस ना मी स्टोअर करून ठेवली होती पावडर वगैरे लावून. तर आता पहा खूप दिवस झाले तरी पण खूप छान असे टिकलेले आहेत, अजिबात खराब वगैरे झाले नाही किंवा कीड पण लागलेली नाही. तर पावडर लावलेली असल्यामुळे ना अगोदर ती मी स्वच्छ धुवून काढली आणि त्यानंतर ना त्यामध्ये पाणी वगैरे टाकून ठेवलेले आहे भिजण्यासाठी. एरवी शक्यतो मी रविवारच्या दिवशी हे करते, पण सध्याला भाजी नव्हती जास्त शिल्लक, तर म्हटलं चला कडधान्य वगैरे भिजून ठेवूया, म्हणजे कधी पण मग ते उपयोगी येतात भाजी वगैरे बनवायला. आणि त्यानंतर आता हा जो व्हिडिओ आहे इथून पुढचा तर तो आहे दुसऱ्या दिवशीचा. तर गाजर वगैरे आलेले होते खूप सारे मार्केटमधून घरी. तर म्हटलं चला या शिझनचा पहिला गाजरचा हलवा जो आहे ना तर तो आपण बनवूया. तर माऊ पण बसलेले आहे माझ्याजवळच किचन काउंटरवरती. दुपारी आम्ही दोघीच असतो शक्यतो घरी, तर मग ती असंच माझ्याजवळ बसून राहते आणि झोपली तर झोपते, पण आज काय झोपायला तयार नव्हती. तर म्हटलं चल मग आपण गाजराचा हलवा वगैरे बनवूया. तर बसलेली आहे ती आणि मी काय केलं आहे, गाजरं होती ना तर जवळपास 1 किलोच्या आसपास गाजर असतील अंदाजे. तर सुरुवातीला त्याची वरची जी स्किन आहे सालपट वगैरे आणि ते मी सर्व काढून टाकले. त्यानंतर गाजर स्वच्छ धुतली आणि आता एकदम बारीक फोडींमध्ये ना त्याला कट करून घेणार आहे. झटपट गाजराचा हलवा जो आहे ना तर तो मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. बऱ्याच वेळा ना आपल्याला गाजरं किसण्याचा कंटाळा येतो. मला शक्यतो कंटाळा नाही येत, पण मला ना ते किसणी हाताला लागण्याची खूप भीती वाटते. त्यामुळे ना मी झटपट अशा पद्धतीने गाजराचा हलवा बनवते. जर जेव्हा आपल्याला वेळ नसेल ना गाजराचा हलवा बनवायला तर तेव्हा कमी टायमात पण तुम्ही अशा पद्धतीने गाजराचा हलवा बनवू शकतात. खूप छान बनतो. एवढंच की आपण किसलेला गाजर जो आहे ना त्याची चव आणि ह्याची चव थोडासा का होईना, 10% का होईना पण फरक पडतो चवीमध्ये. पण आज मी झटपटच इथे गाजराचा हलवा बनवत आहे, तर तुमच्यासोबत तो शेअर करते. तर गाजर बारीक फोडींमध्ये ना सर्व मी कट करून घेतलेत. त्यानंतर इथे घेतलेला आहे कुकर आणि कुकरमध्ये मी 1 चमचाभर तूप घातलेला आहे. आता हे जे गाजर आपण बारीक फोडींमध्ये कट करून ठेवले ते 3-4 मिनटं ना या तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो गाजराच्या हलव्याला. तर मी आता छान असं मिक्स करून घेऊन याला ना 3-4 मिनटं परतून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला दूध ॲड करायचं आहे आणि झाकण लावून 4 ते 5 शिट्या होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. खूप लवकर बनतो यामध्ये हलवा. आता शिट्ट्या लावल्यानंतर आपल्याला त्याला काही जास्त पाहत बसायची गरज नाही, कारण गाजरामध्ये ऑलरेडी पाणी असतं, तर त्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि थोडंसं आपण दूध वगैरे पण ॲड केलेलं आहे, त्यामुळे वरतून एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही, फक्त आपल्याला थोडंसं दूधच ॲड करायचं आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल की दूध फाटेल वगैरे तर तुम्ही दुधाऐवजी थोडंसं अर्धा वाटी पाणी पण ॲड करू शकतात. तर आता पहा मी दूध वगैरे टाकले आणि छान असं मिक्स करून घेतले. कुकरला झाकण लावून मी आता 4 ते 5 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून देते. जोपर्यंत आपला गाजरं शिजत आहे तोपर्यंत म्हटलं चला इव्हिनिंगचा चहा पण बनवून घेऊया. आता हा जो टायमिंग आहे तर 4:30 वाजत आलेले होते, नाही म्हटलं तरी राजवीर 5पर्यंत येईलच, तर 4:30 4:45चा टायमिंग होता. तर इथे मी आमच्या सर्वांसाठी ना चहा पण बनवायला ठेवला आहे. एका बाजूला चहा बनत आहे, दुसऱ्या बाजूला आपले गाजर शिजत आहे आणि चहासोबत खाण्यासाठी इथे मी 2 ब्रेड पण तुपामध्ये छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेत. खरं तर मी खारी वगैरे टोस्ट घेऊन आलेले होते चहामध्ये खाण्यासाठी, पण मला ते खायची इच्छाच नव्हती, तर म्हटलं चला आज ब्रेड खाऊया.
रोजच नाही पण कधीतरी अशी ब्रेड खायची इच्छा वगैरे होते. तर मी छान असे ब्रेड वगैरे पण भाजून घेतले आणि कुकरच्या शिट्ट्या पण तोपर्यंत होत होत्या. चहा पण उकळलेला आहे. तर आता मी इथे आमच्या दोघींसाठी चहा वगैरे गाळून घेतला आहे. माऊला ना हे क्रिस्पीवाले जी खारी असते ना तर ती खायची होती, तर तिच्यासाठी मी 2 त्या घेतल्या आणि माझ्यासाठी 2 ब्रेड घेतले. पण मी जेव्हा ब्रेड खायला लागले ना तेव्हा तिने खारी खाल्लीच नाही. माझ्यासोबत तिने पण ब्रेडच खाल्लं, ते पण थोडंसंच खाल्लं, अर्धच, आणि बाकीचं अर्धं ना तसंच चहामध्ये डीप करून तसंच सोडून दिलं. तर आता मी माझा चहा वगैरे घेते माऊसोबत. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आणि कुकर थोडासा थंड पण झालेला होता. तर सर्व गाजर छान असं शिजलेलं आहे. तर आता इथे मी घेतलेला आहे स्मॅशर आणि त्याने स्मॅशरने सर्व गाजरं मी छान अशी स्मॅश करून घेणार आहे. तर पाणी वगैरे काहीही आपण ॲड केलं नव्हतं, तरी पण गाजराला स्वतःचं पाणी असतं तर ते सुटतं आणि थोडंसं दूध पण ॲड केलेलं होतं, त्यामध्येच हे गाजर खूप छान असं शिजलेलं आहे. आता चांगलं दाणेदार असं सर्व स्मॅश करून घेतले आणि त्यानंतर गरजेनुसार ॲड केलेली आहे साखर. साखर टाकल्यानंतर पुन्हा हे थोडंसं पातळसर होतं, त्यामुळे आपल्याला त्याला पुन्हा गॅस सुरू करून शिजवून घ्यायचं आहे थोडंसं घट्ट होऊपर्यंत. आणि दुसऱ्या बाजूला इथे मी एका मोठ्या पळीमध्ये ना थोडंसं तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला बदाम वगैरे टाकून त्याच्यात जो तडका आहे तो गाजराच्या हलव्याला द्यायचा आहे. तर तुम्ही शिजत असताना पण ॲड करू शकतात, पण तुपामध्ये थोडेसे बदाम वगैरे भाजून ॲड केले वरतून तर चव अजून छान येते. तर थोडंसं तूप वगैरे मी इथे वितळून घेतले आणि बदाम कट करून घेतलेले आहेत. थोडासा वेळ लागला बदाम कट करायला, जोपर्यंत कुकर होत होता तोपर्यंत चहा पिऊन झाल्यावर बदाम पण कट केले होते. तर तुम्हाला आवडत असतील तर मनुके, पिस्ता वगैरे जे काही अवेलेबल आहे ते सर्व ॲड करू शकतात. मी फक्त थोडेसे बदाम कट केले तर तेच तुपामध्ये हलकेसे भाजून गाजराच्या हलव्यामध्ये ॲड केले आणि मिक्स करून घेतले. सोबतच वरतून ॲड करणार आहे थोडीशी वेलची पावडर, ज्यामुळे अजून छान चव वगैरे येईल. आणि बस आता अजून 4-5 मिनटं त्याला मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. तर झटपट गाजराचा हलवा बनवून झालेला आहे तयार. कधी रेसिपी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा, खूप कमी वेळेमध्ये ना बनवून तयार होतो. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.